या देशाचं काहीच होऊ शकत नाही असं जेव्हा एका संपूर्ण पिढीला वाटत होतं, तेव्हा एका माणसानं ही लयाला जाणारी राष्ट्रप्रेमाची भावना पुन्हा जागवली. विकास पुरुष, जागतिक नेते, श्रद्धावान, द्रष्टा, प्रधान सेवक नरेंद्र दामोदरदास मोदी.
मैं नरेंद्र दामोदरदास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि
भारताचे इतके पंतप्रधान होऊन गेले, पण नरेंद्र मोदींना महाराष्ट्राबद्दल जितकं प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आहे तितका आजपर्यंत कदाचितच कुठल्या पंतप्रधानांमध्ये असेल. आणि हा जिव्हाळा अंतःकरणापासून आहे. प्रत्येक स्वातंत्र्य दिनी आणि प्रजासत्ताक दिनी फेटा घालूनच ध्वजारोहण करणं असेल, संत मंडळींचा सन्मान असेल,
नमो सद्गुरु तुक्या ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. जे का रंजले गांजले त्यासी मणे जो आपुले, तोची साधू ओळखवा, देव तेथेची जाणवा.
महाराष्ट्राचं कुलदैवत असलेला खंडोबा,
येलकोट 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 येलकोट,
महाराष्ट्राची ओळख असलेला विठोबा, महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेले स्वामी समर्थ आणि बाळूमामा,
बालू मामाच्या नावाने, बालू मामाच्या नावाने.
शिवरायांबद्दल अतूट श्रद्धा,
छत्रपति वीर शिवाजी महाराज से प्रेरणा लेते हुए आज भारत गुलामी की मानसिकता को पीछे छोड़कर आगे बढ़ रहा है.
या सगळ्यांबद्दल असलेली एक अतूट आपुलकीची भावना, यामुळे महाराष्ट्राच्या मनात देखील मोदीजींबद्दल विशेष आदर आणि आपुलकी आहे. आणि मराठी जनतेनं भरभरून प्रेम दिलेल्या लाडक्या पंतप्रधानांचा उद्या वाढदिवस आहे. मोदीजी 74 वर्षांचे झाले, पण त्यांचा उत्साह हा तरुणांना लाजवेल असाच आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हेच आहे की मोदीजींनी फक्त सहस्त्रचंद्र दर्शनच नाही तर शंभरी गाठावी, कारण त्यांनी ज्या अमृत काळातील समर्थ भारताचं स्वप्न स्वतः पाहिलं आणि जनतेला दाखवलं, तो भारत त्यांनी याची देही याची डोळा बघावा. मोदीजी, Maharashtra हेच म्हणतोय, जीवेत शरदशतम.